Jalgaon जिल्ह्यातील बालाजी नगरी म्हणून प्रसिद्ध असलेल्या पारोळा येथे नवरात्र उत्सवानिमित्ताने श्री बालाजी वाहनोत्सव व ब्रह्मोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. पारोळ्यात आजपासून श्री बालाजी महाराजांच्या ब्रह्मोत्सवास सुरुवात. B T V news network Parola. संपूर्ण खानदेशासह राज्यात प्रसिद्ध असलेल्या पारोळ्यातील ब्रह्मोत्सवास आजपासून सुरुवात होत आहे. यामध्ये तीन ते अठरा ऑक्टोबर दरम्यान मोठ्या उत्साहात कार्यक्रम साजरे होणार असल्याची माहिती बालाजी महाराज संस्थानच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. यामध्ये तीन ऑक्टोबर रोजी सायंकाळी ध्वजवहनाने यात्रेची सुरुवात करण्यात येईल. दिनांक चार रोजी नागाचे वहन, पाच रोजी चंद्रा चंद्राचे वहन, सहा रोजी मोराचे वहन, सहा ऑक्टोबर रोजी वाघाचे वहन, आठ रोजी घोड्याचे वाहन, नऊ ऑक्टोबरला हत्तीचे वाहन, तर दहा ऑक्टोबर रोजी कल्पतरूचे वाहन, अकरा रोजी सूर्याचे वाहन, बारा रोजी गरुडाचे वाहन, तेरा रोजी मारुतीचे वाहन आणि चौदा रोजी बालाजी महाराजांचा रथोत्सव मोठ्या उत्साहात रथोत्सव साजरा करण्यात येणार आहे. तसेच दिनांक पंधरा ऑक्टोबर रोजी अंगदचे व सोळा रोजी इंद्रसभेचे, तसेच अठरा रोजी बालाजी महाराजांच्या पालखी मिरवणुकीने या पंधरा दिवस चाललेल्या ब्रह्मोत्सवाची सांगता होणार आहे. ही माहिती माजी खासदार तथा विश्वस्त ए टी पाटील पत्रकार परिषदेत त्यांनी दिली आहे. याप्रसंगी तहसीलदार डॉक्टर उल्हासराव देवरे, पोलीस निरीक्षक सुनील पवार, मुख्याधिकारी किशोर चव्हाण, महावितरणचे अभियंता विजय सहारे यांच्यासह संस्थेचे अध्यक्ष श्रीकांत शिंपी, माजी खासदार ए टी नाना पाटील, भवानीगडाचे अध्यक्ष डॉक्टर मंगेश तांबे व शहरातील अनेक मान्यवर उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.